जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड तालुक्यामधील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीसाठी केवळ जव्हार एस टी आगाराचा आधार आहे. या आगारातून गाव खेड्यांपासून विविध शहरांकडे जाण्यासाठी एस टी बसच्या फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून बसची दुरवस्था झाली आहे. अनेक गाड्यांच्या खिडक्या तुटलेल्या, आसने तुटलेली आहेत. गळके छप्पर तर कधी खालच्या बाजूने पावसाचे पाणी गाडीत येते. वेळेत बस न येणे, प्रवासादरम्यान मध्येच बस ना दुरुस्त तसेच टायर पंक्चर होण्याच्या घटना सातत्याने घडत असल्याने प्रवासी हैराण झाले आहेत. ग्रामीण भागातील दळणवळणात एस टी मंडळाच्या लाल परीची महत्त्वाची भूमिका आहे. जव्हार आगारातून गाव खेड्यांपासून लांब पल्ल्याच्या बस सेवा सुरू आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत सेवा सुरू केली आहे. त्यामुळे सर्व स्तरातील प्रवाशांना दिलासा मिळाला. मात्र नादुरुस्त बसमुळे शाश्वत प्रवासाची हमी दुरावली आहे. जव्हार आगारातून एकूण छप्पन बस आहेत. त्यापैकी अडोतीस बस प्रवाशांसाठी तर अठरा गाड्या मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी आहेत. आगारातून दररोज त्रेपन्न नियत बस फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या बस फेऱ्या मानव विकासाच्या बस ही वापरल्या जातात. मात्र आगारातील बहुतांश गाड्यांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे दररोज दहा ते पंधरा बस दुरुस्तीसाठी आगारातच राहतात. परिणामी दिवसभराचे सर्व नियोजन बिघडते. अनेक बस रस्त्यातच नादुरुस्त होत आहेत. पंक्चर झालेला टायर काढण्यासाठी सर्व बसमध्ये स्टेपनीसारखी अवजारे नसतात. त्यामुळे प्रवाशांना बसमधून उतरून दुसऱ्या बसमध्ये बसण्याची व्यवस्था वाहकाला करावी लागते. त्याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतो. रुग्ण प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. विद्यार्थी शाळेत चाकरमानी कार्यालयात अथवा घरी वेळेत पोहोचत नाही. लाल परीची अवस्था फक्त जव्हार, मोखाडा आणि विक्रमगडमध्ये नसून पालघरमध्ये सर्व डेपोमध्ये बसची अवस्था अशीच बिकट आहे.